तर मध्य प्रदेशमध्ये राबवण्यात आलेली गेम चेंजर योजना आता महाराष्ट्रात राबवली जाणार आहे. अर्थमंत्री अजित पवारांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची काल घोषणा केली. लाडकी बहीण योजनेतून एकवीस ते साठ वर्ष वयाच्या पात्र महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्यांच्या कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसंच पंचवीस लाख महिलांना लखपती दीदी योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण देणार असून व्यावसायिक शिक्षणामध्ये आठ लाख रुपयांचं उत्पन्न असलेल्या मुलींना शंभर टक्के सवलत देण्याची घोषणा करण्यात आली. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. त्याचप्रमाणे महिलांसाठी राज्यात दहा हजार पिंक रिक्षा देण्यात येतील.
तिथे आजच मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येईल. आतापर्यंत पंधरा लाख महिला ह्या लखपती दिदी होण्याचा मान मिळाला असून या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचं उद्दिष्ट शासनाने ठरवलेलं आहे. महिला लघु उद्योजकांसाठी या आर्थिक वर्षापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्यात येणार आहे. स्टार्टअपच्या अनुषंगाने अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलन राज्यात आयोजित करण्यात येईल. अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येईल.
Zee चोवीस तास.